सुटला.
हरण्या आणि ससा.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 18 सुटला आणि 18 मध्ये सुद्धा फक्त 5च गाड्या पळतात. 18 पर्यंत अजून एकाही गटात 10 गाड्या पळल्या हे एक दुर्दैव आहे. फक्त बैलगाडी मालक लक्षात घ्या, आज इथं संधी आहे. परत पुढल्या वेळेला माणूस असा कुठलाच म्हणणार नाही मोफत प्रवेश फीचं मैदान घेऊ म्हणून, कारण याचे या ठिकाणी बैलगाडी मालकांना कळणं झाले.
शिस्त महत्वाची आहे. निकाल या ठिकाणी कॅमेऱ्याचा आधार घेऊन निकाल द्या.
घ्या 19 लावून घ्या.
उपसरपंच बबन माळी सेनवडे यांच्याकडून या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर खटावकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्यायचं आहे. ऑनलाईन बक्षीस आहे आपलं. बबन ड्रायव्हर येणावकरांनी मगाशी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली गट क्रमांक 16 मध्ये. त्याबद्दल नितीन जगताप साखरवाडी यांच्याकडून या ठिकाणी बबन ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
घ्या.
बबन आपलं बक्षीस घेऊन जा. 19 सुटतो या मैदानातला. 19 मध्ये 1ला रुबाब आणि सर्किट, 2ला भरतप्रसन्न कृष्णा चव्हाण चोराडे रुद्रा सुभाष पवार नांदणी गावचा रायफल.